बघा, एक व्यक्ती ताशी नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास करतो तेव्हा निर्धारित ठिकाणी वीस मिनिटं उशिरा पोहोचतो व एकशे दहा किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास केल्यास निर्धारित ठिकाणी दहा मिनिटं लवकर पोहोचतो. तर त्याने केलेला प्रवास किती असेल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? काही सूत्र असतात वेगवेगळ्या प्रश्नांसाठी, थोडेसे वेगवेगळे सूत्र असतात, ते पाठ केले पाहिजे आम्ही. अंशामध्ये वेगांचा गुणाकार काही अवघड नसते, सगळं लक्षात ठेवा. छेदामध्ये वेगांची वजाबाकी, इथं गुणिला स्वरूपात काय काय घ्यायचं तर वेळेतील वेळेतील फरकाची बेरीज लक्षात घ्या आणि याला भागीला तासातील मिनिटे. ह्या काही गोष्टी टिपून घ्या, वहीच्या कान्याकोपऱ्यात लिहा, लक्षात घ्या. या सूत्राचा अवलंब करा. हे सूत्र माहीत असले म्हणजे वाकसरले प्रश्न विचारायची काही गरज उरत नाही. वेगांचा गुणाकार म्हणजे हा एक वेग आणि हा एक वेग, नव्वद गुणिला एकशे दहा. वेगांची वजाबाकी करत असताना वजाबाकी वजाबाकीचा नियम कोणता? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. म्हणजे आता एकशे दहा वजा नव्वद सोबत वेळेतील फरकांची बेरीज कोणती सर? तर हे वीस मिनिटं आणि हे दहा मिनिटं, हा तो फरक आहे, याची बेरीज करायची, लक्षात घ्या. तर बेरीज करायची आणि छेदस्थानी तासातील मिनिटं मांडायची. आता तीस एक तीस, तीस दोन्ही सहा, इथंच ही काटाकाटी करून टाका. नव्वद गुणिला एकशे दहा आणि भागीला ही वजाबाकी आहे, म्हणजे हे किती वीस, इकडं एक छेद दोन. लेकरांनो हा भाग गेला पंचेचाळीसला, लक्षात घ्या. पाच चूक वीस, पाच नम पंचेचाळीस. आता हा भाग द्या, बे दोन्ही चार, बे पंच दहा, एक उरला बे पंच दहा. ओके, म्हणजे आता उरलं काय अंशामध्ये तर नऊ गुणीला पंचावन्न भागीला दोन. नवा पाचशे पंचेचाळीस पाच चाले चार, नवा पाचशे पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास भागीला दोन. आता हा भाग द्यायचा लेकरा, लक्ष द्या, गणित काही अवघड नसतात. चारशे पंच्याण्णव आणि याला भागीला दोन भाग द्या, बे दोन्ही चार शून्य नऊ आले खाली, बेचोक आठ सर, एक उरला, लक्ष द्या. आता हे पाच येतील खाली, असे पाच खाली येतात. आता बे साती चौदा सर, परत एक उरते सर. आता दशांश चिन्ह द्या, इथे शून्य घ्या, बे पंच दहा म्हणजे भाग निशेष. हा भाग जातो कसा सर? दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच, दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच किलोमीटर. त्याने केलेला प्रवास किती असेल? या प्रश्नाचं उत्तर दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच किलोमीटर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.